पंढरपूर शहरातील चार कोटी रुपयांच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, नगरपालिकेतील अधिकाऱ्यांकडून ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न. पंढरपूर नगरपरिषद अंतर्गत येत असलेल्या इसबावी भागामधील विठ्ठल रुक्मिणी विसावा मंदिर ते हरिनयन पार्क रोड या चार कोटी रुपयांच्या डांबरीकरण रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असून सुरुवातीला या कामाच्या ठेकेदारानं सदर काम अनेक दिवस पेंडिंग ठेवून त्यानंतर आषाढी वारीच्या तोंडावरती घाईगडबडीत काम करत आहेत. हे काम वर्क ऑर्डरनुसार केल्याचं दिसून न येता या डांबरीकरणाचं काम नियमबाह्य तसेच रस्त्यालगत असलेले गटार वेडेवाकडे व महावितरणचे रस्त्यावरील पोलही शिफ्टिंग न करता काम केल्याचं दिसून येत आहे. विठ्ठल विसावा मंदिर ते हरिण या रस्त्याचं काम गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून झाले नव्हते, परंतु ते काम सध्या चालू आहे, परंतु ते निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्यामुळे संबंधित कामाची पंढरपूर नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी चौकशी करण्याची मागणी येथील रहिवाशांमधून केली जाते. तसेच मागणी करूनही संबंधित ठेकेदारास पाठीशी घालून सदर कामाची चौकशी न केल्यास येथील नागरिक कायदेशीर बाबींचा अवलंब करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या अगोदरही येथील नागरिकांनी या रस्त्याचं काम नियमबाह्य होत असल्याची लेखी तक्रार पंढरपूर नगरपरिषद मुख्याधिकारी यांना दिलेली आहे. तरीही नगरपरिषद मुख्याधिकारी हे संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता तरी नागरिकांच्या या तक्रारीनंतर तरी मुख्याधिकारी या कामाची चौकशी करणार का हे पाहावं लागणार आहे.